म्हणून माझा पण चेहरा उतरून गेले. <laughs> उतरून गेला चेहरा. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत? मी पण बरे आहे. पायी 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 चालले चिखलातून, निघता पण नाही येत. बापरे, सरस्वतीच्या पप्पा पळून गेला एकटीला सोडून. लवकर जाऊ द्या मला. थांब. <laughs> भाग रहा है, मुझे बहुत डर लग रहा है यहाँ. जाम भीती वाटते मला इकडे. एकटीलाच पाठवत होते, एकटी आले नाही मी. एकटीलाच पाठवत होते, आले नाही एकटी. भरपूर भीती वाटते मला म्हणून. मस्त मस्त हिरवं हिरवं बघू शकता. हं? पाणी जास्त आहे, पाणी जास्त आहे वाटते. हं. जास्त आहे पाणी. इकडनं गेले असते ना मोरीवरनं घेऊन आले इकडनं, सर्व भिजून जाईल. सर्व भिजून जाईल असं वाटते. जास्त आहे पाणी. तिकडनं जायचं का आपण? हं? हिरवा हिरवा गवत. रील बनवायला लागतील. मस्त वाटतं. खडू खडू पाणी, चिकन चिकन आहे इकडे. पाणी जाते. कोणाला फोन कर? कसे जाणार?
आले होळाच्या इकडून. इथे पण एक लहान आहे होळ शेतावरती जायला. चिकट चिकट जागा झाली. आई बा, खाली पडले तर कसे. बापरे, भिजले वाटते. तिथे तिथे चालले मी. बा बा, खड्डा आहे, खड्डा आहे. इथे सरस्वतीचे पाणी आले. ऐशे ऐशे हिरवा हिरवा गार बघू शकता, किती सुंदर. इथे पाणी जाते, पाणी पोहळ आहे. ओ, इथे मेरा पतिदेव है. हाय पतिदेव. हे बघा, इकडनं जाते कसं पाणी. पाऊस पडले ना म्हणून. पहिले तिकडनं गेले शेतावरती, तिकडनं जास्त पाणी आहे ना म्हणून आता इकडनं जाते. इकडनं रस्ता आहे आणि तिकडे आमचं शेत आहेत, तर इकडनं चालले. हिरवा हिरवा मस्त वाटते ना. नुसते त्यांची तब्येत नाही बरी आहेत म्हणून. रस्ता आहे आमच्याकडे. चप्पल पण नाही घेऊन आले, त्यांच्याच पायात चप्पल आहे. बाबा बाबा, थैली माझ्याकडेच होते, त्यांच्याकडे दिले. मस्त वाटते ना हिरवा हिरवा. कुठून रस्ता आहे हे, कुठून घेऊन जातात मला? कांटे असतील ना इकडनं, कुठून घेऊन जातात मला? चला उगाच माणसं आले होते त्यांच्यासाठी दिले होते.
इथे कपडे धुवायला यायचे पहिले, पाईप बुडले. असे पाणी जातात भरलेलं. हं? बघा किती भिजले रे बाबा त्याच्यातून. नको मन पैसे राहू देशे बघा. म्हणून आम्ही इकडनं आले. पैसे देतात वाटते त्यासाठी. चिकन चिकन दिले होते, एक कोंबडी दिले होते आम्ही तिथे. नको आपल्याला पैसे. चप्पल पण आहे घेऊन आले चिखलामध्ये. बघितलं का आमचं शेत? शेत नाही दाखवलं तुम्हाला. नंतर आवणी चालू करणार ना तेव्हा दाखवणार शेती. तिकडे मी गेलीच नाही, ते घरामध्ये गेले आणि कार्यक्रम होते संपले, मी आले. बाहेरचे माणसं होतात म्हणून मी नाही बनवला व्हिडिओ. फोनावरती बोलतात वाटते. हा हे बघा भरलेलं ओहोळ दाखवते. तर माझा लहानसा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा मला. कुठून पण घेऊन जातात, त्यांच्या पायात चप्पल आहे, त्यांना बघून मी जाते. काटे पण असतात ना. मला पण घेऊन चल, मला पण घेऊन चल. आई आजोबा चाललेत. काय शेतावरती कसं बोलतात मला. पतिदेवची तब्येत नाही बरी म्हणून जास्त बोलत नाही, म्हणून माझा पण चेहरा उतरून गेले. <laughs> उतरून गेला चेहरा. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. बाय बाय सर्वांना, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये.